ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि आता त्यामध्ये आता प्रियाने सायलीला ढकलून देता सायली ही पायऱ्यावरून घसरत खाली पडते आणि क्षणात होत्याचे नव्हते होत. आता जेव्हा सायली ही बेशुद्ध होते तेव्हा आता घाबरलेल्या अवस्थेत सगळेजण सायलीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात आणि बेशुद्ध अवस्थेत असलेल्या सायलीवरती हॉस्पिटलमध्ये उपचार करत असताना आता उपचार झाल्यानंतर सायली जेव्हा शुद्धीवर येते तेव्हा आता समोरच प्रतिमाला बघता सायली आई अशी हाक मारते आणि सायलीने आई अशी हाक मारताच प्रतिमा आता सायलीकडे बघत दोघींच्याही डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत दोघीही प्रेमाने एकमेकींना मिठी मारतात आणि खऱ्या अर्थाने आता आई या शब्दाने आता आपल्यातले आई पण जागे होत प्रतिमाने सुद्धा आता सायलीला मिठी मारून तूच माझी तन्वी असे दाखवून दिलेले असते. आणि समोरच्या त्या भयानक दृश्याचा नजारा बघून आता त्या क्षणी प्रिया ही बेशुद्ध पडते आणि इकडे सायली हीच तन्वी असल्याच्या सत्याचा संशय सगळ्यांना येऊन आता सायलीच्या पायातील आता तुळशीपत्र पूर्णाई बघणार का, हे बघण्यासाठी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता सुभेदारांच्या घरी प्रतिमाला आणून आता हळूहळू प्रतिमाच्या डोक्यात भूतकाळात घडलेल्या सर्व गोष्टी सायली ही समोर आणत असते. प्रतिमाच्या हातचा स्वयंपाक बनवून, प्रतिमाच्या हातचे बेसनाचे लाडू बनवून, प्रतिमाच्या हातची चिंचेची आमटी बनवून सगळ्यांना, सगळ्या सुभेदारांना आता सायलीने खुश केलेले असते. आणि प्रतिमाची जरी स्मृती गेली, तिला जरी आता वाचा नाही तरीसुद्धा प्रतिमाच्या हातच्या चवीने सगळ्यांना आता खुश करताच इकडे आता रक्षाबंधनाचा दिवस उजाडलेला असतो तेव्हा आता प्रेमाने सायली ही प्रतिमाला तयार करते आणि आता प्रतापला राखी बांधण्यासाठी प्रतिमा ही प्रताप समोर आलेली असते. सुरुवातीला प्रतापचे औक्षण करण्यासाठी प्रतिमा ही नकार देते, पण पुन्हा आता विचार करून सायलीच्या हातातील औक्षणाचे ताट घेऊन आता प्रतिमाने सुद्धा प्रतापचे औक्षण केलेले असते. प्रतापला ओवाळून मोठ्या प्रेमाने प्रतापने हात पुढे करताच आता प्रतिमाने प्रतापच्या हातावर राखी बांधलेली असते. तेव्हा आता प्रतिमाच्या डोळ्यातील अश्रूचा थेंब राखी बांधलेल्या प्रतापच्या हातावर पडतो आणि तो थेंब आपल्या मुठीत घेत प्रतापने देखील आता प्रतिमाला भूतकाळातील आठवणीचे ते सगळ्यात मोठे गिफ्ट दिलेले असते आणि आता प्रतिमाला संरक्षणाची आणि सांभाळण्याची जबाबदारी पुन्हा घेतलेली असते. इकडे मात्र सायलीने आज जी काही करामत केली, प्रतिमाला आपल्या घरामध्ये आणलं आणि घरातील माणसांना एकत्र ठेवून घरातील नात्यांना आता पुन्हा एकत्र केल्यामुळे पूर्णाही आता खूप खुश झालेली असते आणि प्रेमाने ताटातील राखी घेत पूर्णाही आता सायलीच्या हाताला राखी बांधते आणि म्हणते की सायली, ही राखी याच्यासाठी मी तुला बांधत आहे की या घरातील माणसांना आणि या घरातील नात्यांना तू पुन्हा एकत्र करून ठेवलंस. तेव्हा आता पूर्णाईने देखील सायलीला मिठी मारलेली असते आणि आता खऱ्या अर्थाने सायली ही प्रत्येकाच्या गळ्यातील ताईत बनलेली असते. प्रताप म्हणतो की सायली, आज माझ्या हातावरती ही जी राखी आहे ना, ते फक्त तुझ्या आणि तुझ्यामुळेच. तेव्हा आता सगळ्यांना सायलीचे मोठं कौतुक आणि अभिमान वाटत असतो. त्याच वेळेस आता इकडे होत असतो तो प्रियाचा मोठा जळफळाट. इकडे आता प्रिया तिच्या बेडरूममध्ये येते आणि विचार करते की ही प्रतिमा तर या सायलीला अगदी घट्ट चिकटली आणि जर आता सायली हळूहळू प्रतिमाची जुन्या गोष्टी दाखवून आता स्मृती परत आणण्याचा प्रयत्न करते. एकदा का प्रतिमाची स्मृती परत आली आणि तिला जर सगळं आठवलं तर आता आपला खेळ खल्लास होणार, हे चित्र आता प्रियाच्या डोळ्यासमोर दिसत असतं. तेव्हा आता काहीही करून प्रतिमाला आपली आई, प्रतिमाने आपल्याला मुलगी म्हणून स्वीकारलंच पाहिजे असा विचार आता प्रिया करते. आणि आता प्रिया म्हणते की काहीही करून या प्रतिमाला आपणच तिची मुलगी आहे हे दाखवून द्यायचं असा विचार करून आता प्रिया तिच्या गळ्यात प्रतिमाने घातलेले ते जुने लॉकेट घेऊन जाते आणि प्रतिमासमोर येत म्हणते की प्रतिमा आई, हे बघ, 20 वर्षापूर्वी तू मला हे लॉकेट माझ्या गळ्यात घातलं होतं, मी तुझी मुलगी आहे, ओळख मला ओळख. ती सायली तुझी मुलगी नाही आहे तरीसुद्धा मुलीसारखी ती तुला चिकटते. तेव्हा आता प्रतिमाचे दोन्ही खांद्यावरती हात ठेवून आता मोठ्याने ओरडत दम देत प्रिया ही प्रतिमाला आता घाबरवत असते. प्रतिमासुद्धा खूप घाबरलेली असते. तेव्हा आता प्रिया ही प्रतिमावरती जबरदस्ती करत असल्याचे पाठीमागून सायली बघतात. सायलीचा राग अनावर होतो आणि जोराने सायलीने आता प्रियाच्या कानाखाली मारलेली असते. तेव्हा आता प्रियाला देखील मोठा धक्का बसून राग आलेला असतो. ताबडतोब आता सायली प्रतिमाला घेऊन तेथून निघून जाते. इकडे आता काहीही करून या सायलीला अद्दल घडवायचीच असा विचार प्रियाने केलेला असतो. इकडे आता प्रतिमाला बाहेर घेऊन जातात. सायली पुन्हा आता प्रियाकडे येते आणि म्हणते की प्रिया, अगं तुला काही अक्कल नावाची चीज आहे की नाही? प्रतिमा आत्याला कशी ओरडत होतीस तू? अगं तू ती त्यांची मुलगी आहे हे तू जरा प्रेमाने सांगायचं ना. एखादा माणूस देखील असा एखाद्या शहाण्या माणसावरती ओरडत नाही असं तू त्यांच्यावरती ओरडत होती. तेव्हा आता प्रिया म्हणते की सायली, प्रतिमा आई माझी आई आहे आणि मी तिची मुलगी, मी तिच्यासोबत कसंही वागेन, तू मला सांगणारी कोण? असे म्हणत आता जोराने प्रियाने सायलीला ढकलून दिलेलं असतं आणि त्याच वेळेस सायली ही जिन्यावरून पायरीवरून घसरत खाली पडते आणि आता सायलीच्या डोक्याला मार लागून सायली ही बेशुद्ध पडताच आता सगळ्यांचे लक्ष सायलीकडे जाते आणि आता सगळेजण सायलीकडे धाव घेतात. तेव्हा आता सायली ही बेशुद्ध पडलेली असते. सगळेजण आता घाबरलेले असतात आणि सायलीला उठू लागतात. सायली काही मात्र उठत नसते. पूर्णाई, कल्पना, अर्जुन आणि आता सगळेजण मोठे भयभीत झालेले असतात. अर्जुनला तर काय करावे आणि काही नाही सुचत नसते. तेव्हा आता अखेर सगळेजण आता सायलीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात आणि आता हॉस्पिटलमध्ये नेताच आता सायलीला ॲडमिट केले जाते. सायलीवरती उपचार सुरू झालेले असतात. अर्जुनचा जीव तर भांड्यात पडलेला असतो. पूर्णाईच्या तर जीवात जीव राहिलेला नसतो. तेव्हा आता प्रतिमासुद्धा सायलीला बघण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आलेली असते. डॉक्टर आता सायलीवरती उपचार करतात आणि आता सायली ही बेशुद्ध असते. तेव्हा आता डॉक्टर हे उपचार करून सगळ्यांना धीर देतात आणि सांगतात की सायली अजून काही वेळेनंतर शुद्धीवर येईल, तुम्ही काही काळजी करू नका. तेव्हा आता सगळ्यांना हायसे वाटलेले असते. इकडे आता मात्र नीतीच्या मनात काही वेगळंच असतं आणि आता सगळेजण सायली ही शुद्धीवर येण्याची वाटच बघत असतात. तेव्हा आता सगळेजण सायलीभोवती जमा झालेले असतात आणि त्या क्षणी आता सायलीला शुद्ध येते. तेव्हा सायली ही शुद्धीवर येताच समोर प्रतिमाला बघते आणि लगेचच सायलीला आता डोक्याला मार लागल्यामुळे 22 वर्षापूर्वी लहानपणीच्या भयानक भूतकाळाचा आता स्मृती येऊन उलगडा झालेला असतो आणि त्या क्षणी मोठ्याने प्रतिमाकडे बघत आई अशी हाक मारून सायलीने आता प्रतिमाकडे डोळे भरून बघितलेलं असतं. तेव्हा आता सायलीने आई अशी हाक मारताच प्रतिमाचे डोळेसुद्धा भरून येतात आणि प्रेमाने आता प्रतिमा ही सायलीला शुद्धीवर आल्यामुळे मिठी मारते. तेव्हा आता खऱ्या अर्थाने आई आणि मुलीची भेट झालेली असते आणि सायलीने मुलीच्या नात्याने मारलेली कळवळून हाक प्रतिमाने ऐकलेली असते आणि आता प्रतिमा ही सायलीला मिठी मारताच सगळ्यांना आनंदाचा आणि आश्चर्याचा तिसरा मोठा धक्का बसलेला असतो.
आणि आता सायलीने प्रतिमाला आई कशी हाक मारली आणि प्रतिमाने सायलीला मिठी कशी मारली याचे गुपित आणि रहस्य आता पूर्णाई, रविराज, प्रताप, अर्जुन सगळ्यांसमोर आलेले असते आणि सगळ्यांनी तोंडाला हातच लावलेला असतो. तेव्हा आता सायली ही खरोखर प्रतिमाची मुलगी तन्वीत आहे का असा विचार पूर्णाईच्या मनात येतो. तर आता सायलीच्या पायातील तुळशीपत्र पूर्णाई कसे बघणार आणि सायली ही तन्वी असल्याच्या सत्याचा पूर्णाईला कसा उलगडा होणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.